मित्रांनो, शेकडो पुरस्कारांनी सन्मान चिन्हांनी भरलेली खोली कोणा शास्त्रज्ञ, संशोधक, डॉक्टर, इंजिनियरची नाही, तर ती आहे अकोले तालुक्यातील कोंभाळणे या आदिवासी गावातील बीजमाता नारीशक्ती सन्मानानं सन्मानित पद्मश्री राहीबाई पोपेरे यांच्या कार्याची. लहानपणीच आईचं छत्र हरवलेली, दारिद्र्य, गरिबी, अज्ञान या तिहेरी संकटांना झेलत अक्षरांची ओळख नसली तरी निसर्गाच्या शाळेत शिकलेली, जल, जंगल, जमीन, झरे हेच तिचे शिक्षक आणि माती हे मात्र तिचं विद्यापीठ. निसर्गात असणाऱ्या या बीजांची भाषा जाणणारी खऱ्या अर्थानं बीजमाता म्हणजे पद्मश्री राहीबाई होय. शास्त्रज्ञ प्रयोगशाळेत शोध लावतात, संशोधन करतात, पण राही आईनं मातीत विज्ञान फुलवलं. निसर्गाच्या सानिध्यात राहणाऱ्या आदिवासी समाजाच्या कुशीतून उमललेली ही बीजमाता आज शेतकऱ्यांची आई ठरत आहे. तिच्या स्पर्शानं बीज जागं होतं, जीवन अंकुरतं, म्हणून ती आहे मातीतील नवदुर्गा, बीजांची राखणदार. मित्रांनो, या राही आईच्या कार्याची दखल घेत 2018 साली शासनानं तिला नारी शक्ती सन्मानानं पुरस्कृत केलं, तर 2020 साली आदरणीय राष्ट्रपती रामनाथ कोविंद साहेब यांच्या हस्ते पद्मश्री सन्मानानं देखील सन्मानित केलं. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राही आईसोबत दिलखुलास गप्पा मारणार आहोत.
इथं पण इथून स्वयंपाक खोली होती. म्हणजे एवढ्या छोट्याशा घरामध्ये मी एवढं काम मोठं केलंय.
सुरुवात केली.
आणि इकडं आता बीज बँका 12 वर्ष या बँकेमध्ये काम केलंय मी. या ही माझी पहिली बँक, 12 वर्ष हिच्यामध्ये मी काम केलं. ही कणगी ही बांबूची कणगी असती, पण ह्या कणग्या पूर्वी आवडल्या होत्या. मग आता हे सगळं लोकांनी नाहीसं केलं. मग मी आता याला कारागीर नाही भेटली, पण मी छोट्या छोट्या बनवलेले. आणि मला आता टाइम आहे, मग हे सगळं मातीचे बनवलेले, या मातीचं. आणि याच्यामध्ये बी भरून ठेवलं का इडं शेणा मातीनं पॅक करायचं, हे भरलं का इडं शेणा मातीने पॅक, हे भरलं का इडं शेणा मातीने पॅक करायचं.
पसंत पडत.
याच्यामध्ये 3 वर्षे पेरणीसाठी लावणीसाठी बी चालत.
खाण्यासाठी 10 वर्षापासून राहिलं तर राखेमध्ये बी असतं. आमचा स्वयंपाक अजून चुलीवर आहे आणि चुलीची राख चाळून घ्यायची आणि राखेमध्ये काल मिक्स करून बी ठेवलं आणि शेणा मातीनं पॅक केलं तर आईच्या पोटात बाळ सुरक्षित राहतं. असं राखेमध्ये बी सुरक्षित राहतं आणि 3 वर्ष त्याची उगवण क्षमता जशी तशीच राहते.
मित्रांनो, आज आपण या ठिकाणी जो आहोत तो अकोले तालुक्यातलं जे काही कोंभाळणे गाव आहे या कोंभाळणे गावामध्ये आहोत. आपण पाहू शकताय या ठिकाणी जी माऊली, जी आई बसलेली आहे ती आई, ज्या आईला संपूर्ण जगामध्ये एक बीजमाता म्हणून ओळखलं जातं, त्या राहीबाई पोपेरे या ठिकाणी आपल्यासोबत आज जोडलेले आहेत. आपण पाहिलं मित्रांनो तर या खोलीमध्ये बक्षीस किंवा जो काही सन्मान आहे हा सन्मान ठेवायला एवढीशी जागा शिल्लक नाही, एवढे शेकडो पुरस्कार या आईला मिळालेले आहेत. की निसर्गाच्या शाळेमध्ये शिकलेली ही आजी, ही आई आणि या आईनं केलेलं जे काही तिचं काम आहे, प्रामाणिकपणे केलेलं जे काही काम आहे, त्या प्रामाणिकपणे केलेल्या कामाची ही जी काही पोचपावती आहे, ही पोचपावती या ठिकाणी या आईला मिळालेली आहे. राही आई, तुझं या ठिकाणी सर स्वागत. आपण पाहू शकता मित्रांनो, राही आई आपल्यासोबत आहेत. तुम्ही हा जो काही बीज संगोपनाचा किंवा बीज साठवायचा जो काही हे केलं, तर हे सुरुवात कशी झाली नेमकी?
नाही, सुरुवात म्हणजे आता माझं तर शिक्षण नाहीच आहे, पण हे एक अनुभवातून सुरुवाती केली आणि अनुभव मी माझ्या घरापुरता केला, स्वतःच्या कुटुंबापुरता, का गावठी खाण्याचा, हायब्रेड खाण्याचा आणि केमिकल खत औषधांचा हा मी माझ्या स्वतःच्या घरात अनुभव घेतला, स्वतःच्या घरात जाणवलं आणि स्वतःपुरतं सुरू केलं.
हां हां
मला माहीत नव्हतं एवढं मोठं होईल, एवढं जगासमोर जाईल, पण मी माझं बालपण आठवलं का बालपणामध्ये वडिलांच्या घरी म्हणजे खूप काही गरिबी होती आणि हे ज्ञान मला माझ्या वडिलांनी काही शिकवलं होतं.
हां बरोबर. हम्म.
वडील पण शाळा शिकेल नव्हते आणि आम्ही 7 बहिणी होतो, एक भाऊ आणि एक बहीण 9 महिन्याची असताना आई वारली.
हम्म.
मग आई वारल्यावर प्रवास खूप कठीण आला, खूप गरिबी होती आमच्या वडिलांची आणि त्या गरिबी हरिबीमध्ये लहानचं मोठं त्यांनी केलं.
हम्म.
शाळा नाही शिकवता आली त्यांना, पण मग त्यांनी ज्ञान शिकवलं. कधीतरी एक महिन्यानी 2 महिन्यांनी मुली बसवायच्या घरामध्ये आणि ते पण शाळा शिकेल नव्हतं. ते समाजात कसं राहायचं, कसं वागायचं, कसं बोलायचं, कसं काम करायचं हे त्यांनी शिकवलं. गरिबी आली तर लाजू नये, श्रीमंती आली तर माजू नये, टाकीचं गाव सोसल्याशिवाय देवपाना येत नाही. चांगल्या कामामध्ये मरून निघायचं पण सरून निघायचं नाही. आणि माझ्या वडिलांचा एक शब्द होता का आम्ही एक बहीण 9 महिन्याची असताना आई सोडून सगळ्यांना गेली, सगळं सांभाळ वडिलांनी.
हां
मग जिथं दिलंय देईल ना मी, जिथं दिलंय तिथंच राहायचं, माझ्या नावाला बाटा नाही लावायचा, मरून निघायचं पण सरून निघायचं नाही. मग हे वडिलांचे लहानपणचे शब्द आता कागदावर लिहून ठेवतात, मी एक एक माझ्या डोक्यात साठवून ठेवला.
बरोबर.
आणि वडिलांची गरिबी असल्यामुळं 12 वर्षीच माझं लग्न झालं.
आणि इकडं मग मी शेती कामच करायला लागले. शेती काम, गाई म्हशी, वडिलांच्या घरी पण शेती कामाला गुरं वासरं, शेती कामच शिकवलं वडिलांनी, बाकी काय नाही शिकवता आलं. पण मग इकडं काही दिवसांनी माझा खूप घरामध्ये छळ सुरू झाला.
हां.
का मी च्या गरिबाची मुलगी होते एक आणि माझे जवळजवळ 20-25 वर्ष गायच्या गोठ्यात गेले.
बरोबर.
मी 4 बाळांना जन्म गायच्या गोठ्यात दिला आणि संध्याकाळी जर बाळ जन्मलं तर सकाळचं उठून मी सगळं काम केलं आणि 7 दिवसाचे बाळ पाठीची बांधून शेतामध्ये काम केलं 7व्या दिवसापासून.
बरोबर.
तरी कधी गोळी नाही, कधी औषध नाही, कधी दवा डॉक्टर काहीच माहिती नाही. आणि नंतर मग माझ्या घरामध्ये माझे मुलं करते झाले, चांगले करते झाले, मग माझे थोडे चांगले दिवस आले.
हां.
मग लग्न बिग्न झाले, पण मग इथून जेवढ्या घरात सुविधा होत चालल्या तेवढे घरात आजार वाढू लागले. मग मी एक दिवस बाळ पाठीची बांधील होतं, दवाखान्यात चालू होते. एक दिवस मला विचार आला डोक्यात का आपलं प्रवास एवढा कठीण होता लहानपणी पहिला, आणि आता तर घरात सुविधा झाल्यात, मग हा आजार येतात कुठून? मग मी असं जाणवलं, विचार करीत गेले, विचार करत आले, माझ्या डोक्यात असं बसलं का हे आजार कशाने सुरू झाले हे मला शोधायचे होते. मग मी दुसऱ्या दिवशी आले आणि माझ्या शेतीमध्ये फिरले, आजूबाजूची शेती पाहिली, एक आंब्याच्या झाडाखाली बसले. त्या आंब्याच्या झाडाखाली बांधव बसून मी विचार केला का आजार कसे येतात. मग आपल्या शेतीत आपण पहिलं कोणतं बी पेरीत होतो, आता कोणतं पेरितोय. पहिले शेतीला खत औषध नव्हते, आता किती प्रकारचे खत औषधं देतोय, किती प्रकारचे फवारे मारतोय, हा ब्रेड बेणं दरवर्षी आणतोय, दरवर्षी पेरतोय.
नव्हतं.
आणि आपण पहिलं काय खात होतो ना आता काय खातोय ताटामध्ये, हा मी त्या बांधव बसून विचार केला. आणि त्या बांधव बसून माझ्या लक्षात आलं की केमिकल खतांमुळं
शरीरावर परिणाम होतो,
हा ब्रेड बेण्यामुळं आणि फवाऱ्यांमुळंच घरामध्ये आजार सुरू झाले माझ्याच घरामध्ये. मग मी ठरवलं माझ्या घरातले आजार बंद करायचे. पण मग संध्याकाळी कुटुंब बसावलं आणि लागले म्हणा पारंपरिक जे बे तेच करायचं, हा ब्रेड बेणं आणायचं नाही, केमिकल खत औषध आणायचं नाही, शेती टाकायचं नाही. मला घरातून खूप वाईट वाईट बोलू लागले, खूप मोठा विरोध झाला, मला त्याचा खूप राग आला.
विरोध झाला.
मी एक शब्द बोलले का आजपासून मी घरात काय बघणार नाही, सगळं काय तुम्ही बघायचं. मग मी 8 दिवस गप्प बसले, पण 8 दिवसामध्ये माझा एक नातू आजारी झाला, तो म्या घरातच नीट केला असता, पण तो इथून त्याच्या आईवडिलांनी ठाणगाव म्हणून तिथं 2 दिवस नेला, अकोल्यात 5 दिवस ॲडमिट केला, संगमनेरला 4 दिवस होता. मला राग आला होता, मी बघायला नाही गेले, पण तिसऱ्या दिवशी संगमनेरला नेल्यावर मी गेले, त्याची जगायची शक्यता नव्हती. तिथून चौथ्या दिवशी ते नाशिकला पाठवलं. नाशिकला पाठवल्यावर जवळ 1 रुपया नाही राहिला. थोडंसं सोनं होतं अंगो, एकच मंगळसूत्र आणि 2 मणी होतं, ते तिथं मोडलं. तिथून ते बाळ परत आमोलच करून मुंबईला नेलं. मुंबईला नेले, मला नातेवाईकांनी मदत केली, काही लोकांनी पण मदत केली, पण 1.5 महिना दवाखान्यात होतं तर 1.5 लाख रुपये आले.
बापरे.
मग हा परिणाम माझ्या स्वतःच्या घरात घडला. मला पिकाची शेती काही दिवस गहाण ठेवावं लागले, आवताचे बैल विकले, म्हशी विकल्या.
आणि तिथून पुढं माझं कुटुंब मी सांगेल तसं ऐकायला लागलं. मग काही बी माझ्याकडं होतंच, काही मी मला जे लहानपणचं दिसलं एक एक दोन दोन आणि ते मी गोळा केलं. कोणाकडून एक बी आणली, कोणाकडून दोन आणल्या, तिचा वाढवा केला. माझं सेंद्रिय पद्धतीनं मी करीत खात होते. जसं मी सेंद्रिय पद्धतीनं गावठी खाणं खायला लागले तसं माझ्या घरामध्ये आजार पण कमी दिसू लागले. मग हे नातेवाईकांना सांगायचे, बचत गटाला सांगायचे, पण मला खूप वाईट वाईट बोलायचे तेव्हा लोक मला खूप नाव ठेवायचे असे सांगायला गेलं का. पण माझं काम मी माझ्यापुरतं चालूच ठेवलं. बाईप संस्था इथं बचत गटांबरोबर काम करायला आली आणि मी त्या टायमाला रोपं तयार करू लागले.
हं.
मला समाजात चांगलं काम करायची लहानपणापासून अपेक्षा होती, पण मला कुठं जाऊन देते नाही, कुठं बोलून देते नाही, मी काय काम करणार आहे समाजात.
बरोबर. हो.
मग मी रोपं तयार ऊस तोडी कामदार होते, ऊस तोडून आले का इथं हाताला उन्हाळ्याचं काही काम नाही. मग रोपं तयार करू लागले. रोपं तयार करून बचत गटांना एक एक दोन दोन रोपं देऊ लागले, बचत गट तयार केले. मग ते बचत गटाच्या बाया नंतर म्हणे दरवर्षी हळदी कुकाला नुसती रोपच देते, पाऊस पडल्यावर मग रोपं द्यायची, हळदी कुकाला नंतर द्यायला लागले.
हां. हां.
मग बाईप संस्था इथं आली, त्यांच्या मार्फत मी बाहेर गावाला रोपं देऊ लागले.
अच्छा.
मग त्याच्यातून मला 4 रुपये भेटू लागले. मग मला अजून काम करायची थोडी ऊर्जा आली. मग त्यांच्याबरोबर काम करीत करीत असताना रोपानिमित्त त्यांची माझी ओळख होती आणि मी फक्त अशी टोकरी छोटे छोटे पाटी भरून आणि बी लावायला चालू होते. त्यांची माझी ओळख असल्यामुळे त्यांनी रस्त्याच्या कडाला गाडी लावली आणि माझ्याकडं आले. ते आले, मी परत रस्त्यातून मागं फिरले, डोक्यावरची टोकरी खाली उतरले आणि अशीच गप्पा मारत बसले होते. मग त्यांनी मला विचारलं, मावशी कुठं चालू होत्या? म्हणले पाऊस पडलाय, चालेल शेतात बी लावाय. म्हणे एवढे गथुडे कशा कशाचे नावं सांगत का? म्हणले अहो एवढे कुठं तुम्हाला नावं सांगू. मग त्यांनी मला विचारलं, हे कोणत्या बाजारातून आणले? म्हणले सर बाजारचं बी नाही, हे पारंपरिक घरचं आहे आणि सगळं जुनं आहे आणि मी माझ्या घरात सेंद्रिय पद्धतीनं करते. मग ते मला म्हणते, का हो मावशी लोक नवीन आणतात नवीन करतात, तुम्ही काही जुनी पद्धत ठेवली आणि तू गावठी बेणं ठेवलं.
हं.
मग मी हा तुम्हाला जे आता अनुभव सांगितला हा त्यांना सांगितला. ते गेले, तिसऱ्या दिवशी परत आले तेव्हा मी असं मातीच्या मडक्यातून बी काढून असं चाळीत होते राज ते त्यांनी विचारलं.
हां, चाळीत होतं.
मग म्हणलं याच्यामध्ये जर बी ठेवलं तर 3 वर्ष याची उगवण चांगली होती आणि खाण्यासाठी 10 वर्षापासून ते टिकून राहतं जशीन तसं.
अच्छा.
मग त्यांनी म्हण मावशी का जर एवढं ज्ञान आहे तर हे जगासमोर न्या पाहिजे.
दिलं पाहिजे. बरोबर.
मग त्या बाईप संस्थेचे जितीन साठे म्हणून पारनेर तालुक्याचे साहेब आहेत ते, त्यांनी माझं काम एक तर जगासमोर न्यायचं सगळं काम त्यांनी केलं आणि त्यांनी एक आई म्हणून सेवा केली ना आज परत माझ्या कामाची आई म्हणून सेवा तेच करतात.
त्यांनी केलं. अच्छा.
त्यांची बदली गुजरातला तरी तिथून मला फोन व कामाचा आसरा त्यांचा आहे. मग हे काम मी करताना मला सुरुवातीला खूप लोकांना नावं ठेवली. मग मला हे काम करताना आता आपण म्हणतो गावठीला उत्पन्न नाही, गावठीला पीक नाही. का गावठीला पीक नाही? मी एका काडीपासून किती, एका दाण्यापासून किती बी तयार होते. एक कारलीच्या बियाला 5 किलो बी तयार केलं.
अरे बापरे!
हे बचत गटांना, शेतकरी गटांना माझ्या शेतात दाखवलं बाईपच्या मदतीनं.
हां.
एका एका दाण्यापासून किती दाणे तयार होते, एका काडीपासून किती काड्या फुटवा होतो, हे सगळं काय मी सेंद्रिय पद्धतीनं माझ्या शेतात शेतकरी गटांना, बचत गटांना करून दाखवलं आणि तिथून हे काम मोठं होत गेलं.
फुटवा होतोय.
मग ठिकठिकाणी प्रदक्षिण मांडू लागलो, काही ठिकाणी शाळेवर बोलू लागले मला. मग आता हे काम असं होत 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 मोठं गेलं. आता काम तर गंज मोठं दिसत्यात. मग मला तर वाटतं प्रत्येकाने ही गावरान दखल घेतली पाहिजे. मग काही लोक मला म्हणतात, मावशी हे तुमच्याकडे पिकतं, हे आमच्याकडे येईल काय?
बरोबर.
माझ्याकडे येईल म्हणून तुमच्याकडे हे सगळं नाही सांगत, बाकी येईल बाकी नाही येणार, पण तुम्ही तुमचं शोधा ना.
बरोबर.
एखाद्या आजीबाईला विचारा, एखाद्या आजोबाला विचारा, आणि याची खूप गरज आहे आता. आणि हायब्रेड बेणं मी त्याची 4 जाती गावठी भातं लावले, 4 जाती आवठी हायब्रेड भातं लावले. रासायनिक खत एकालाही दिलं नाही. जे गावठी होते त्याला दाणे आले, जे हायब्रेड होते त्याला लोंबी सुद्धा आले नाही.
अगदी बरोबर.
कारण ते जेवढं रासायनिक आहे ना त्याला खत औषध दिल्याशिवाय ते येऊ शकत नाही.
येऊ शकत नाही.
आणि हे खत औषधाने तणनाशकाने आपली माती खराब झालेली आहे.
बरोबर. हो.
आज आपण आजारी झालतो, कुठंतरी एखाद्या दवाखान्यात जातो, एखाद्या हॉस्पिटलमध्ये जातो, ही माती संपली तर हिला कोण डॉक्टर आणि कोण वैद्य भेटणार आहे?
नाही, नाही.
मग ह्या मातीचं आरोग्य आपण राखलं पाहिजे.
अजिबात.
आज माती चांगली तर अन्न चांगलं, अन्न चांगलं तर आपण चांगलं, आणि आपण आज चांगलं असलं तरच पुढची पिढी चांगली घडणार आहे.
पुढची पिढी.
आणि हे तुम्ही आम्ही जतन केलं तरच पुढच्या पिढीला माहिती होणार आहे, नाही तर पुढची पिढी आजच संपल्यासारखी दिसते, नाही का?
अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर. हा झाला तुमचा एकंदरीत आपण जर पाहिलं तर तुम्ही जे बीजाचं संवर्धन केलं आणि त्याची दखल या बायफ संस्था असेल त्या संस्थेने घेतली आणि त्याला पुढं आणलं.
हा.
आता खऱ्या अर्थानं तिथून तुम्ही पुढे गेले, परंतु ज्यावेळेस म्हणजे तुमचं आणि राही आजी कोण आहे, राही आई कोण आहे हे आम्हाला कधी कळालं, ज्यावेळेस तुम्हाला 2020चा नारी शक्ती पुरस्कार आणि सॉरी 2018चा नारी शक्ती पुरस्कार आणि 2020चा जो काही पद्मश्री पुरस्कार मिळाला, याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा. पद्मश्री. हो. पद्मश्री पुरस्कार मला हे पुरस्काराचा विशेष नाही बाळा.
हां,
हे पुरस्कार म्हणले तर नारी शक्ती पद्मश्री हे एवढं घर भरलं नाही, हे सगळे या काळ्या मातीचे पुरस्कार आहे, हे आईचे पुरस्कार आहे आणि माझ्या बियाचे पुरस्कार.
अगदी बरोबर आहे. अगदी
कारण मी एक या काळ्या मातीचं नातं जोडलं म्हणून ते मला भेटले. तर आजही मी सगळे पुरस्कार म्हणलं तर ह्या माताचेच, ह्या काळ्या आईचेच पुरस्कार आहे, मी स्वतःचे नाही म्हणणार. मी एक निसर्गामध्ये राहिले, एक निसर्गाची शाळा शिकले आणि ती निसर्गाची शाळा आज समाजाला सांगते.
बरोबर.
कारण मी एकही दिवस शाळेची पायरी नाही अंगता, कधी अंगणवाडी बालवाडी सुद्धा माहीत नाही, पण मी ह्या निसर्गात राहून निसर्गाची शाळा शिकले आणि आज मोठमोठ्या कॉलेजवर जाऊन अभिमानाने सांगते.
म्हणजे आज अगदी आज म्हणजे तुमचं कोणतंही शिक्षण नाही, परंतु MSc agri झालेले, MTech झालेले, जे काही कृषी झाले, कृषीच्या संदर्भात जी काही मुलं शिक्षण घेतात ती सगळी मुलं तुम्ही तुमचं सांगितलं की ती इथे येतात, मग त्यांना काय तुम्ही सांगता नेमकं?
हो, कोणतंच नाही. ते मुलं माझ्याकडे येतात आता. हा. हो. नाही, मग त्यांना मी सांगते. आता मी प्रत्येक कॉलेजवर मोठमोठ्या जाते, BS ॲग्रीची मुलं इकडे येतात, डॉक्टर पण येतात. मग मी मुलांना म्हणते, तुम्ही नुसतं पुस्तकी ज्ञान घेऊ नका, तुम्ही शाळा शिकतात आज, तुम्ही कुठल्याही पद्धतीने शिका, मी म्हणत नाही शिक्षण घेऊ नका, पण शिक्षण कुठलंही शिक्षण घ्या, कुठलीही नोकरी करा, पण एक निसर्गाचं सुद्धा शिक्षण घेतलं पाहिजे. ह्या काळ्या मातीची सुद्धा नाळ जोडली पाहिजे आणि तुम्ही निसर्गाचं ज्ञान घेऊन शिका. कारण पुस्तकाचे एवढं महत्त्व नाही, एवढं आज निसर्गाचं महत्त्व आलंय आणि आपल्याला निसर्ग वाचवायला पाहिजेलच, नाही का?
अगदी बरोबर. निसर्ग जर जगला, म्हणजे निसर्ग जर सुरक्षित असेल तर आपण पुढच्या पिढ्या किंवा आपण सुरक्षित राहणार आहोत.
निसर्ग जगला आपण सुरक्षित आहे. हो हो. मग मी मुलांना कुठेही कॉलेजवर जावं, इथं येऊ सांगते का तुम्ही पुस्तकाबरोबर तुम्ही निसर्गाचं सुद्धा ज्ञान घ्या, तुम्ही मातीचं सुद्धा ज्ञान घ्या. नुसतं पुस्तकी ज्ञान घेतलं तर जगाला पुस्तकच वाचून दाखवणार, याच्या इतर काय नाही.
बरोबर.
मग आपण हे मातीचं ज्ञान घेतलं पाहिजे, आपण निसर्गाचं ज्ञान घेतलं पाहिजे, ही माती वाचवली पाहिजे, निसर्ग वाचवला पाहिजे आणि हे गावठी बेणं पण वाचवलं पाहिजे.
संवर्धन केलं पाहिजे त्याचं.
ह्या तीन गोष्टी तर मोठ्या महत्त्वाच्या. मी याच्यासाठी मी म्हणते प्रत्येकाच्या दारात किचन गार्डन पाहिजे, प्रत्येकाच्या शेतात परसबाग पाहिजे आणि प्रत्येकाच्या ताटात विषमुक्त शेती आली पाहिजे, विषमुक्तच ताट झालं पाहिजे, विषमुक्तच भाजी आपल्या बाळाच्या डब्याला आली पाहिजे.
अगदी बरोबर. आज आपण जर पूर्व पट्ट्यात म्हणजे ज्या ठिकाणी शेतीला पाणी मुबलक उपलब्ध आहे अशा ठिकाणी आता आपल्याकडचे बरीचशी लोक पूर्व पट्ट्यात कामाला जातात.
हे माझं म्हणणं आहे. हो.
तिथं गेल्यावर समजा कोबी असेल किंवा फ्लॉवर असेल, उद्या त्यांना जर कुठं शेतात न्यायची असेल तर अगोदर जर त्यांना टॉनिक मारलं का 1-2 दिवसात ते एवढं मोठं होऊन जातं.
अहो, मी रोपांवर काम करीत होते, 5 वर्षे मी रोपावर काम केलं.
हा परिणाम आहे सगळा त्याचा.
हळदी कुकाला रोपं दिले, बचत गटाला दिले आणि 5 वर्षाच्या नंतर मी या कामामध्ये घुसले हो. मी बियाचे पाकिट देते, प्रत्येक वर्षी हळदी कुकाला बियाचे पाकिट देते. पण ज्या टायमाला रोपं तयार करतो ते अकोल्याचे एक सर आहेत, तुमच्यासारखे सर होते ते, आणि ते माझ्याकडे आले, माझ्याकडून रोपं घेऊन गेले.
हां.
एक औषधी वनस्पती माळूंग म्हणून असं, त्याला कोणी विटलिंबू म्हणतं, कोणी माळूंग म्हणतं, त्याचे रोपं मी तयार केले होते. कारण त्याच्यापासून मी 1-2 गाया नीट केल्या, 2-3 शेळ्या बकरं नीट केले. मग ते मी लोकांना द्यावं लागले रोपं. त्यांनी माझ्याकडून रोपं नेले, त्यांच्याकडं पाणी भरपूर होतं. 2 वर्षात ते खूप मोठं असे आवडले झाले आणि ते गेले शेतात फवारा मारायला.
मोठं
फवारा मारून 6 वाजता आले, त्याच्यावर असा सहज फवारा फिरवला, त्याचा एका रातीमध्ये पाला आणि सगळा गळून गेला, ते शेंडे पण असे खाली लोंबले.
खाली आली. हां.
ते दुसऱ्या दिवशी आले माझ्याकडं, मला म्हणे तुमच्याकडून रोपं नेले, ते लय मोठाले झाले 2 वर्षामध्ये हो. म्हणले अहो तुमच्याकडं पाणी भरपूर आहे, आमच्याकडं उन्हाळ्याचं प्यायला पाणी नाही, पाणी मग ते मोठाले होणारच म्हणे. पण त्याला एक फवारा मारला तर ते पाला एका रातीत गळून गेला, त्याचे शेंडे पण असे खाली लोंबलेत, मग ते जगत का मरत. म्हणलं तुम्ही उन्हाची फवारले असतील. नाही म्हणे, पार 6 वाजता फवारले. मग म्हणले तुम्ही फवारा कशाचा मारला हो? म्हण खूप फवारून आलो आणि थोडंसं का औषध होतं सहज त्याच्यावर फिरवला. मग त्यांना मी एक प्रश्न विचारला का तुम्ही खूप फवारून आले आणि त्या झाडावर फवारा मारलेला, त्याचा पाला गळून गेला, त्याचे शेंडे खाली लोंबले, पण ती भाजी दुसऱ्या दिवशी कुठल्या तरी मार्केटला तुम्ही नेणार, आणि ती भाजी कितीतरी लोक खाणार, मग त्यांच्या आरोग्याचं काय होणार?
अगदी बरोबर.
ते शिक्षक होते, पण त्यांनी मला पुढचा एक शब्द सुद्धा नाही विचारला.
मित्रांनो, या राही आईला 2018 साली जो काही नारी शक्ती पुरस्कार असतो, या नारी शक्ती पुरस्कारानं सन्मानित केलं आणि त्याचीच दखल जे काही भारत सरकार आहे या भारत सरकारनं 2020 साली घेतली.
ते परत
आणि 2020मध्ये ज्यावेळेस राहीबाई पोपेरे ह्या एका छोट्याशा कोंभाळणे गावातल्या महिलेला ज्यावेळेस दिल्लीमध्ये पद्मश्री पुरस्कार भेटतो, ही जी बातमी संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे संपूर्ण देशाला कळाली, त्यावेळेस सर्वसामान्य कुटुंबातली अगदी निसर्गाच्या शाळेत शिकलेली आजी या ठिकाणी दिल्लीला जाऊन तिचा नेमका कसा प्रवास झाला आणि तिला कसे अनुभव आले हे आपण पाहणार आहोत. राही आई, काय सांगशील, दिल्लीला जो काही पद्मश्री पुरस्कार झाला, नारी शक्ती पुरस्कार झाला, याच्याविषयी काय सांगशील?
आता नारी शक्ती पुरस्कारला पहिल्या सूट दिल्लीला गेले मी, तर पहिला प्रवास म्हणजे माझा विमानाचा तोच होता.
<laughs>
त्यावेळेस मला थोडी भीती वाटत होती, ती एक तो उंचावरून जाते, आपल्याला जाता येतं का नाही.
आपण गाडीत बसतो तरी घाबरतो.
हो, आणि शिर्डीला बसून एकदा त्याच्यामध्ये बसले मग काय नाही वाटलं मला. पण मग नारी शक्ती पुरस्कार घ्यायला गेलो तेव्हा माझ्याबरोबर बरेच काही लोक होते, माणसं होते. आणि नारी शक्ती पुरस्कार घ्यायला गेलो तो फक्त महिलांचाच होता सगळा. गेले, पुरस्कार घेतला आणि फिरून आले. तोपर्यंत माझा काय असा बाहेर जास्त अनुभव नव्हता. त्याच्यानंतर मग पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला, पद्मश्री घ्यायला गेले. पद्मश्री घ्यायला गेले तर मग मी बिगर चपलाची गेले तिथं, बिगर चपलाची गेले.
हा.
मग तिथे गेलो, राष्ट्रपती म्हणतात तुम्ही चप्पल नाही वापरते का? म्हणले वापरितो. मग आता तुमच्या पायामध्ये सगळे सूटबुटवाले आणि तुमच्या पायात चप्पल नाही. म्हणले आमची भारतीय संस्कृती, घरात गेलं तर चप्पल बाहेर, मंदिरात गेलं तर चप्पल बाहेर, मग इथं माझी चप्पल बाहेरच आहे म्हणलं. मग त्यांनी खूप कौतुक केलं, तुम्ही भारतीय संस्कृती जपलात म्हणून हे पुरस्कार, हे हा दुसरा पुरस्कार आहे माझ्या हाताने. तर म्हण हो. मग त्यांनी मला विचारलं तुमच्या कसं लक्षात आलं, तुम्हाला कसं हे काम सुचलं, तुम्ही कसं सुरू केलं? जगात लोक पैशासाठी काम करतात, नोकरीसाठी करतात, समाजसेवा करताय, पण तुम्ही हे आरोग्याचं काम कोणी ना करणार हे जगामध्ये तुम्ही केलं म्हणून. तर म्हणले सर मला एक परमेश्वरने बुद्धी दिली ते मी काम केलं, पण मी पैसा म्हणून नाही, फायदा म्हणून नाही, तुमचं काम आमच्यापेक्षा महान आहे म्हण मोठं, आणि तुमच्या कामाला खूप खूप आमचा सलाम.
शुभेच्छा.
आणि मग तिथून पद्म नारी शक्ती पुरस्कार घेऊन आले. अशी उभी होते, तिकडून मोदी साहेब आले, मला म्हणतात काय काय बीज माता सीड मदर, तुमचं काम कसं काय चालू आहे? तर म्हणले बरं चालू आहे. म्हणले या आमच्या कामाला एखाद दिवस भेट द्यायला. तर म्हणे येऊ. आणि ते निळवंड्याला आले, येणार होते, पण तेव्हा मी पुण्याला होते, नाही तर त्या टायमाला इथं आणलं असतं त्यांना.
हा, धरणाच्या उद्घाटनाला आले तिथं.
हा, तेव्हा मी पुण्याला होते. मग त्यांनी पण कामाचं कौतुक केलं, तुम्ही समाजाला सांगता का मी शिकलेली नाही, पण तुमचं शिक्षण मोठं मान आहे, तुमच्या कसं लक्षात आलं, जगात कोणी नाही काम करणार एवढं तुम्ही सगळ्या जगाच्या आरोग्याचं काम केलं म्हण. लोक स्वतःपुरतं पैशासाठी काम करताय, आरोग्यासाठी, पण आरोग्यासाठी हे काम कोणीच नाही केलं, हे तुम्ही केलं. तुम्ही एक देवीच्या रूपामध्ये मोठी महान व्यक्ती जगाला भेटली म्हण. तुमच्या कुटुंबाला नाही, तुम्ही कुटुंबासाठी सुरू केलं, पण तुमच्या कुटुंबासाठी नाही तर हे सगळ्या जगाला महान व्यक्ती भेटली म्हण. आणि जगाच्या आरोग्याचं काम खरं हे तुम्ही दाखवून दिलं म्हण. नाही तर लोक तुम्ही जर नो शाळा शिकल्या असत्या, नोकरी केली असती, तर तुम्ही हे काम केलं पण नसतं म्हणे.
बरोबर, अगदी बरोबर.
आणि मग आता लोक गण म्हणतात मोठं झालं मोठं झालं, पण मी पण लोकांना सांगते का बाबांनो, हे गावठी बी प्रत्येकाच्या बांधापासून गेलं पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात पिकलं पाहिजे. आणि काम तर लय मोठं म्हणतात, पण मी म्हणते जेव्हा प्रत्येकाचं ताट विषमुक्त होईल तेव्हा मी म्हणेल का माझं स्वतःला माझं काम जगात मोठं झालं. पण माझं काम ऐकून आता बरेच लोक जवळचे नाही येते, लांबचे बरेच बी न्यायला येतात, माहिती घ्यायला येतात, मला पण गावोगाव बोलितात.
अगदी बरोबर.
आणि त्याच्याबद्दल मी बरंच फिरणं झालं, भोपाळला गेले, दिल्लीला 3-4 टाईम गेले, डेलाडो, मैसुरी, राजस्थान, जयपूर. आणि ते मैसुरीमध्ये तर आई साईचे मुलं घडतात ना, त्यांच्यामध्ये 3 तास मुलाखत चालू होती.
हां.
पण ते मुलं मला साहेब होते माझ्याबरोबर, हा ते मला हिंदीतून विचारायचे, साहेबाला उत्तर विचारायचे, साहेब मला मराठीतून विचारायचा, मी मराठीतून उत्तरं द्यायचे आणि त्यांना हिंदीतून द्यायचे.
आहेस. हां. हां. मराठी भाषांतर करायचे.
तर 3 तास मुलाखत चालू होती त्या मुलांमध्ये म्हैसूरला.
कुठं, म्हैसूरला? हां, म्हणजे म्हैसूरला जी काही IAS IPS लोक जी UPSCतनं गेलेले असतात त्या लोकांचं प्रशिक्षण तिथं होत असतं आणि त्या ठिकाणी या राही आईला त्या जे काही मुलं आहेत त्यांच्याबरोबर इंटरॅक्ट म्हणजे त्यांच्याबरोबर संभाषण करण्याची संधी मिळाली आणि त्यांच्या जे काही सीड मातेचे अनुभव आहेत, बीज संगोपनाचे अनुभव आहेत, ते बीज संगोपनाचे अनुभव त्यांनी त्या म्हैसूरला जे काही याची अकॅडमी आहे IAS IPS अधिकाऱ्यांची, त्यांच्याशी त्यांनी शेअर केली आहे. या ठिकाणी जी काही बीजमाता राही आई आहे, या राही आईला आपण या ठिकाणी भेटून प्रत्यक्षपणे तिचे अनुभव या ठिकाणी पाहिलेले आहेत. खरं म्हणजे मित्रांनो, अण्णाभाऊ साठेंचं उदाहरण आपण पाहिलं असेल, केवळ 3 दिवस शाळेमध्ये गेलेला माणूस का ज्या माणसाच्या आयुष्यावर आज कितीतरी ज्यांनी पुढे कितीतरी कादंबऱ्या लिहिल्या, एक शाहीर झाले, लेखक झाले, कवी झाले, तशाच ह्या आदिवासी समाजामध्ये आमचं एक रत्न आहे, महाराष्ट्रातलं एक रत्न आहे राही आई, की ज्या आईला शिक्षणाचा श सुद्धा माहीत नाही, शिक्षणाचं क का किकीचं एकही अक्षर माहीत नसलेल्या आई आज अगदी IAS IPS झालेले जे काही कृषी अधिकारी असतील किंवा MPSC UPSCतनं तयार झालेले जे काही कृषी अधिकारी असतील किंवा जे काही कृषी क्षेत्रावर वेगवेगळ्या प्रकारचे संशोधन करणारे PhD धारक विद्यार्थी असतील, ते सर्व विद्यार्थी या आमच्या राही आईच्या घरी येतात, या परिसरामध्ये येतात. तिने जे काही वेगवेगळ्या प्रकारच्या बियांचं संगोपन केलेलं आहे, जी काही बियांचं संगोपन नुसतंच केलं नाही तर सीड बँक तयार केलेली आहे आणि त्या बँकेचं प्रदर्शन त्या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. आणि त्याच्यावर कोणते रोग होतात, कोणत्या आळी किडे पडतात, या सगळ्याचा अभ्यास करून त्यांचा जो काही अनुभव आहे या अनुभवातून त्या शिकलेल्या आहेत आणि संपूर्ण या सगळ्या जगाला ते मार्गदर्शन करायचा प्रयत्न करतात. राही आई, तू आम्हाला वेळात वेळ दिला त्याबद्दल तुझं खूप खूप अभिनंदन. असंच तुझी म्हटले आता की प्रत्येकाच्या ताटात जे काही विष नाही गेलं पाहिजे, तर इथून पुढच्या पिढ्या नक्कीच जे काही तुमचं मार्गदर्शन आहे या तुमच्या मार्गदर्शनातून ह्या पुढच्या पिढ्यांनी असं करावं, असं या ठिकाणी मी हा जो काही छोटासा आपण व्हिडिओ बनवणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
धन्यवाद.